नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, पितृदेवताय नमः. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. महालय काळातील जसं भरणी श्राद्ध, सर्व पितृ अमावस्या किंवा पौर्णिमा श्राद्ध या महत्त्वाच्या तिथी आहेत. अशीच एक महत्त्वाची तिथी म्हणजे अविधवा नवमी किंवा आई नवमी, जिलाच अहेव नवमी असं देखील म्हणतात. भाद्रपद कृष्ण नवमीस अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्षातील नवमी तिथी आली आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी याच दिवशी आपल्याला आई नवमीचे श्राद्ध करायचं आहे. अविधवा नवमी श्राद्ध कसं करावं, कोणाचं करावं, कोणी करावं, अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला एक छोटीशी पूजा देखील या दिवशी करायची आहे. तर याविषयी माहिती मी या व्हिडिओत देत आहे. आपल्या काही शंका असतील नक्की विचारा. प्रथम जाणून घेऊया अविधवा नवमी श्राद्ध कोणाचं केलं जातं. एखाद्या स्त्रीचं सवाशीण असताना जर निधन झालं, म्हणजेच तिचा पती हयात असताना, जिवंत असताना जर तिचं निधन झालं असेल, अशा स्त्रीचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. म्हणजेच पितृपक्षातील नवमी तिथीला तिचं श्राद्ध केलं जातं, ज्याला आई नवमी किंवा अविधवा नवमी श्राद्ध असं म्हणतात. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवमी आहे. या दिवशी अविधवा नवमी श्राद्ध करावं. अविधवा नवमी श्राद्ध जर केलं तर त्यामुळे पितृ हे आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतात. अखंड सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होईल. आपल्या घरामध्ये नेहमी सर्व गोष्टींची भरभराट राहील. आता पाहूया अविधवा नवमी श्राद्ध का करावं. एखाद्या स्त्रीचं सवाशीण असताना निधन झाल्यानंतर तिचं वर्षश्राद्ध केल्यानंतर जो पितृपक्ष येईल त्या पितृपक्षातील नवमी तिथीपासून दरवर्षी तिचं अविधवा नवमी श्राद्ध करावं. वर्षश्राद्धापर्यंत कुठलीही जी गेलेली व्यक्ती असते ती प्रेत योनीत असते. वर्षश्राद्धानंतर तिचा पितृलोकामध्ये प्रवेश होतो, म्हणून वर्षश्राद्धानंतर येणारा तो पितृपक्ष असतो. त्यातील नवमी तिथीला आई नवमी श्राद्ध करावं आणि त्यानंतर दरवर्षी पितृपक्षामध्ये करावं. बघा, आई नवमी श्राद्ध कोण करू शकतो, कोणाला अधिकार आहे. ज्या स्त्रीचं सवाशीण असताना निधन झालेलं असेल तर प्रथम तिचा मुलगा तिचं श्राद्ध करू शकतो, नंतर तिचा पती तिचं श्राद्ध करू शकतो, मुलगा नसेल तर पुतण्या करू शकतो. बघा, मुलीनं करावं का? अवश्य करावं. आपल्या आई प्रत्येक नवमी तिथीला अन्नदान करा, ब्राह्मण भोजन करावं, शक्य होईल तितकं दान करावं. आई नवमी श्राद्ध किंवा अविधवा नवमी श्राद्ध कुठपर्यंत करावं किंवा किती दिवस करावं? ज्यावेळी एखादी स्त्री सवाशीण असताना तिचा मृत्यू होतो, तिची दर्जा असतो सधवा, म्हणजे विधवाच्या विरुद्ध सधवा. मग मृत्यूनंतरही तिचा तोच दर्जा असतो. आणि नंतर समजा तिच्या पतीचाही निधन झालं तरी देखील तो सवाशीण असतानाच गेलेली असते, म्हणून पतीच्या निधनानंतर देखील अशा स्त्रीचं तिच्या मुलांना आई नवमी श्राद्ध अवश्य करावं. सावत्र आईचं आई नवमी श्राद्ध करावं का? अवश्य करा. तसंच आई नवमीचे श्राद्ध करत असताना आपल्या घरात जर इतर कोणी स्त्रिया असतील ज्या सवाशीण असताना गेलेल्या असतील, त्याचं देखील या तिथीला स्मरण करावं, तिच्या कृत्येत दाने करावीत. पण वडील गेल्यानंतर आपण दोघांचे श्राद्ध एकत्रित करू शकतो का? तर ते माहिती मी पुढे दिलेली आहे, त्या अगोदर पाहूया आई नवमी श्राद्ध का करावं. स्त्रीचं मन संसारामध्ये जास्त अडकतं. एखाद्या स्त्रीला अर्ध्या संसारामध्ये जर अशा पद्धतीने मरण आलं, आपल्या मुलामध्ये तिचा जीव अडकतो, तिच्या आशा आकांक्षा इच्छा पूर्ण झालेल्या तिला बघायला मिळत नाही. अशा वेळेला तिच्या आत्मा संतुष्ट होण्यासाठी आई नवमी श्राद्ध केलं जातं. बघा, नवमी तिथीलाच का श्राद्ध करतात? कारण नवमी तिथीला शिवलहरी अधिक प्रमाणात कार्यरत असतात. स्त्रीमध्ये असलेल्या शक्ती तत्व या शिवलहरी आकर्षातून घेतात. त्यामुळे स्त्रीचा जो आत्मा असतो तो संसारामध्ये अडकलेला असेल किंवा ज्याला संसाराविषयी आसक्ती असेल त्याची आसक्ती प्रेमबंधन तोडण्यासाठी शिवलहरी मदत करतात आणि मग आपोआपच त्या स्त्रीचा जो पुण्य आत्मा असतो त्याचा पुढील सं प्रवास सुखकर होतो, त्याचा आत्मा संतुष्ट होतो. म्हणून आई नवमीचे श्राद्ध नवमीलाच केलं जातं. आता आपण बघूया अविधवत हे श्राद्ध कसं करावं. श्राद्ध करतात जो असेल म्हणजे त्या स्त्रीचा मुलगा किंवा तिची पत्नी यांनी या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, पांढरे शुभ्र वस्त्र घालावेत, आपली रोजची देवपूजा करून घ्यायची, भगवत सूर्याला वंदन करायचं. ओम ब्रह्म सूर्याय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा. ज्याप्रमाणे तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य दिलं त्या पद्धतीने, जसं की तांब्याच्या तांबड्यात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू फूल अक्षदा आणि काळे तीळ जवससुद्धा तुम्ही टाकू शकतात. नसल्यास फक्त हळदी कुंकू फूल आणि अक्षदा टाकल्यात पाण्यामध्ये आणि दक्षिण दिशेला तोंड करून मातृदेव भव मातृदेव भव असं म्हणत म्हणत अर्घ्य दिलं तरी पण चालतं. याला काय म्हणतात? तर्पण करणं. कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि आपण दक्षिण दिशेला तोंड करून अशा पद्धतीने अर्घ्य देतो तर त्यालाच पितरांच्या नावाने तर्पण करणं असंही म्हटलं जातं. घरातील स्त्री तुळशीजवळ जाऊन दिवा लावायचा, तुळशीचे पूजन करायचं, कारण तुळशी देखील सवाशीण असते म्हणून तुळशीचे पूजन करायचं. श्राद्ध भोजन आपण नेहमी मध्यान्हकाळी म्हणजे दुपारच्या वेळेला करत असतो, तर ही पूजा आपण श्राद्ध भोजनाच्या अगोदर सकाळी केली तरी चालेल. श्राद्धाचा पवित्र स्वयंपाक घरातील स्त्रियांनी करावा, ज्यामध्ये त्या स्त्रियांचे एखादा आवडता पदार्थ आपल्याला माहिती असेल त्याचा समावेश आवर्जून करावा. आता आपण पूजा विधी बघूया. श्राद्धकर्त्यांनी आपल्या कपाळाला पांढरा गंध लावा. श्राद्ध भोजनाची तयारी करायची. श्राद्धासाठी आपण ज्या नैवेद्याचं ताट करणार असाल पहिले नैवेद्याचं ताट गाईला अर्पण करायचं, त्यानंतर कावळा कुत्रा यांना घास द्यावा. या दिवशी आपल्या घरी एखादी सवाशीण अवश्य जेवायला सांगायची, तिला तृप्त सांग करायचं, तिची ओटी भरायची, तिला वस्त्र अलंकार द्यावेत, दक्षिण द्यावी. आपल्या गेलेल्या ज्या पितृ असतात त्या या सवासणीच्या रूपात येतात, भोजन करतात आणि तृप्त होतात. अशा रीतीने शक्य होईल तेवढं अन्नदान या दिवशी अवश्य करा. तसेच या दिवशी दक्षिण दिशेला संध्याकाळच्या वेळेला दिवा लावायचा, कणकेचा दिवा लावा. जर कणकेचा दिवा नाही बनवायला वेळ मिळाला तर मातीच्या पंतीचा दिवा पण दिव्याला अवश्य हळदी कुंकू लावा, विसरू नका. पितृमाताचं म्हणजेच गेलेल्या स्त्रियांचं स्मरण करायचं, दिव्याला नमस्कार करायचा. अशा पद्धतीने अविधवत आपण अविधवा नवमीचं श्राद्ध करावं. आता तुमच्या घरातील सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीचा फोटो तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा व्यवस्थितपणे पुसून एखाद्या खुर्चीवर किंवा आसनावर दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा. त्याचबरोबर देवघरामध्ये तुम्ही तिच्या नावाचा काही टाक बनवलेला असेल तर तो देवाबरोबर त्या टाकाला सुद्धा तुम्ही स्नान घालायचं आहे आणि व्यवस्थित पुसून देवघरामध्ये किंवा तुम्हाला वेगळ्या स्थापना करायची असेल तर वेगळ्यासुद्धा त्या दिवसा पुरत्या करू शकतात, कारण बरेच जण पितरांचे टाक घरामध्ये ठेवायला नाहीत म्हणतात. ते तुम्हीसुद्धा हाच नियम पाळत असाल तर मग टाक टाक तुम्हाला जिथे ठेवायचा असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला माहिती असेल किंवा पितराचा नैवेद्य आपण बारा वाजायच्या आत दाखवतो, त्यामुळे मग स्वयंपाक पटपट करून घ्यायचा. जेवणासाठी एखादी सुवासीन स्त्री बोलवावी लागते जी दुसऱ्या कुळातील असावी. आता तुमची कोणी मैत्रीण असेल, तुमच्या नातेवाईकातील एखादी महिला असेल तर तिलासुद्धा तुम्ही उपवास करून उपवास करू म्हणून जेवायला या दिवशी बोलवू शकतात. आणि असं तुमच्याकडे येणारा कोणी नसेल तर घरातील महिलेनेच आपल्या घरातील मृत पावलेल्या स्त्रीच्या नावाने उपवास करून म्हणून जेवलं तरी पण चालेल. सुरुवातीला तुम्ही त्या स्त्रीच्या नावाने नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. नैवेद्य कसा दाखवायचा किंवा पान कसं वाढायचं हे सांगते. एक पत्रावळी किंवा केळीचं पान नाही तर मग ताट घेतलं तरी चालेल. सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीच्या नावाने आपण जेव्हा हवे नवमी करतो, तिच्या नावाचे पित्र घालतो, तर तिचा नैवेद्य हा नेहमी गाईला दिला जातो, कावळ्याला कुत्र्याला दिला जात नाही किंवा छतावर सुद्धा ठेवला जात नाही. अगदी तुम्हाला गाईला देणं शक्य झालं नाही, गाय मिळालीच नाही तर तुम्ही हे सगळं अन्नपदार्थ आपण आपल्या घरामध्ये जो फोटो ठेवलेला असतो सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या महिलेचा, तर त्या फोटोसमोर सुद्धा तुम्ही जसं आपण स्वतःला जेवण्यासाठी ताट करतो तसं ना तर तसं ताट थोडा वेळ ठेवायचं आहे. ओटीचं साहित्य असेल, तुम्ही साडी असेल, नारळ असेल, तांदूळ असेल तर हे सगळं साहित्य फोटोजवळ ठेवायचं आहे आणि ते ताट तुम्ही घरातल्या महिलेने स्वतःला जेवण्यासाठी घेतलं तरी पण चालेल. आणि तुमच्या घरामध्ये जी महिला तुम्ही बोलवलेली असते खास करून उपवास करून म्हणून जेवण्यासाठी, तर तिलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ताट तयार करून जेवायला देऊ शकतात. आणि कोणी येणार नसेल तर तुम्हीच तुमच्या घरातील मरण पावलेल्या त्या स्त्रीच्या नावाने जेवण केलं उपवास करून म्हणून तरी पण चालेल. आणि जी काही ओटी वगैरे असते तर तुम्ही त्या महिलेला द्यायची असते. आणि कुणी तुमच्याकडे आलेलं नसेल तर ते ओटीचं साहित्य तुम्ही स्वतःच वापरलं तरी पण चालतं. तर ओटीच्या साहित्यामध्ये शक्यतो तुम्हाला देणं झालं तर तुम्ही साडी देऊ शकतात किंवा ब्लाऊज पीस, थोडे तांदूळ, नारळ, हळदी कुंकू हे साहित्य देऊन तुम तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि तिला तुमच्या घरातील सौभाग्यवती म्हणून गेलेल्या स्त्रीचा फोटो पुढे सुद्धा नामस्मरण करायला सांगायचं आहे. जसं आपण आपल्याकडे इतर पितरांची तिथी करतो त्यावेळेस दही भातांचा आगारी टाकतो किंवा जे पदार्थ आपण नैवेद्यामध्ये बनवलेले असतात तेच आपण त्या आगारीवर टाकतो आणि जेणेकरून त्या अन्नपदार्थांचा सुवास आपल्या पितरांपर्यंत पोहोचलेस. तसं तुम्ही हा नवमीला सुद्धा करू शकता. त्यासाठी गौरीचा छोटासा तुकडा एखाद्या भांड्यामध्ये पेटवून घ्यायचा. त्यानंतर त्याचा विस्तव तयार झाला की त्या विस्तवावर सर्वात प्रथम तूप टाकायचं, भात टाकायचं. जे अन्नपदार्थ तुम्ही तयार केलेले असतील तेव्हा सगळे थोडे थोडे टाकायचे किंवा थोडे दही टाकलं, गूळ टाकला तरी पण चालेल. त्याच्यानंतर त्या आगारीच्या भोवती अंगठ्याकडून पाणी पडेल अशा पद्धतीने पाणी फिरवायचं आणि स्वतः जेवण करतो त्यावेळेस बऱ्याच वेळा आपण ताटाच्या कडेने पाणी फिरवतो किंवा देवाला नैवेद्य दाखवताना सुद्धा आपण जे पाणी फिरवतो त्यावेळेस आपण ते पाणी करंगळीच्या साईडने कडेला अशा पद्धतीने फिरवत असतो. पण पितरांच्या तिथीला बऱ्याचपैकी गोष्टी उलट केल्या जातात.
असं पाणी फिरून तुम्ही ती आघारी ठेवू शकतात. भलेही घराबाहेर ठेवली किंवा जे शहरी भागात राहतात आणि त्यांना बाहेर गॅलरीत वगैरे ठेवणे शक्य नसेल तर घरातल्या घरात तुम्ही पितरांच्या त्या फोटोसमोर सुद्धा हे कार्य पूर्ण करून घेऊ शकतात. त्याला म्हणतात आघारी. या दिवशी तुम्ही आठवणीने तुळशीला सुद्धा नैवेद्य ठेवा, कारण तुळशी मातेकडे आपण एक सौभाग्यदायिनी म्हणून पाहतो. जो पिठाचा दिवा संध्याकाळी तुळशीला लावलेला आहे तो तुम दुसऱ्या दिवशी हा पिठाचा दिवा म्हणजे तो शांत झालेला असतो. तर दिव्याचे जे काही पीठ असतं ते तुम्ही मुंग्यांना किंवा जवळपास कुठे जलाशय असेल तर तिथे ते पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून तुम्ही पाण्यामध्ये टाकून देऊ शकतात. सर्वांना पडणाऱ्या काही प्रश्नाची उत्तरे देखील आपण थोडक्यात पाहूयात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या घरातील एखादी मुलगी समजा लग्नाच्या अगोदर मरण पावलेली असेल तर साहजिक आहे तिला पती नाही, पण मग तिला वडील जरी असेल तरी पण ती एक सिंगल मुलगी आहे म्हणून आपण तिच्याकडे बघतो. आणि अशा मुलीचा समजा मृत्यू झालेला असेल किंवा अशा मुलाचा जरी मृत्यू झालेला असेल, भलेही त्याची मरणाची तिथी कोणत्याही असेल तरी पण आपण त्याचे पित्र पंचमीला घालतो. पंचमी तिथीचे हे महत्त्व आहे. आपल्या घरातील एखादा मुलगा मुलगी अविवाहित मरू म्हणून मरण पावलेली असतील तर त्याची तिथी आपण पंचमीला करावी. पंचमीच्या दिवशी त्याचे पित्र घालावेत. दुसरा अपवाद हा आहे की आपल्या घरातील एखादी महिला पतीच्या अगोदर मरण पावलेली असेल तर आपण त्याला काय म्हणतो की या महिलेला अहेवाचं मरण आलं, म्हणजेच काय ती सौभाग्यवती म्हणून मरण पावली. अशा सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या महिलांना श्राद्ध आपण पितृपक्षामध्ये नवमी तिथीला घालावा आणि म्हणून या नवमी तिथीला अहेव नवमी, सौभाग्यवती आई नवमी किंवा मातृ म मातृनवमी असेही नावाने ओळखलं जातं. मृत्यू पावलेल्या सौभाग्यवती महिलेचे नाव नवमी श्राद्ध म्हणजेच अहेव नवमी तोपर्यंत करावी जोपर्यंत त्या सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीचं पती जिवंत आहे. त्या सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीचा पती मरण पावल्यानंतर तिचा पती नेमका कोणत्या तिथीला गेला, ती तिथी पितृपक्षात कधी आहे ही पाहिजे आणि त्या दोघा पती पत्नीचे पितृश्राद्ध तुम्ही पतीच्या तिथीला करायचं. कारण तुमच्यापैकी बरेच जण हा प्रश्न विचारतात की आमची आई अगोदर गेली आणि वडील नंतर गेले आहे. आई सौभाग्यवती म्हणून मरण पावलेली असल्यामुळे आता आम्ही आईची नवमी वेगळी करायची का आणि वडिलांचं श्राद्ध त्यांच्या तिथीला करायचं का? तर अजिबात नाही. तुमचे वडील ज्या तिथीला गेले असतील त्याच तिथीला तुम्ही तुमच्या आईचं सुद्धा पितृश्राद्ध करायचं आहे. दोघांनाही नैवेद्य तुम्ही एकाच दिवशी एकत्रित दाखवला तरी पण चालेल. तुम्हाला वेगवेगळे पितृश्राद्ध करायची आता गरज नाही. तसेच तुम्ही सर्व पितृ अमावस्येला पण श्राद्ध करू शकतात एकत्रित. तर नवमी तिथीला पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आपल्याला ही छोटीशी पूजा करून झाल्यानंतर दुपारच्या वेळेला मद्यपानाच्या वेळी श्राद्ध भोजन, त्यामध्ये गाईला नैवेद्य, कावळा कुत्रा यांना घास द्यावा, सवाष्णीला जेवू घालावं, तिची ओटी भरावी, वस्त्र अलंकार द्यावे, दक्षिणा द्यावी आणि संध्याकाळच्या वेळेला दक्षिण दिशेला दिवा लावायचा. आपल्याला पितृमाताचे स्मरण करायचं. अशा रीतीने अविधवा नवमीचे श्राद्ध आपण करा. आपल्या घरामध्ये नेहमी अखंड सौभाग्य राहील. आपल्या घरात नेहमी सर्व गोष्टीची भरभराट राहील. पितृमातांचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची मी खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.